नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षण आंदोलक मनोज jarange patil यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मोठा लढा उभारला. त्यांच्या या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली. मात्र आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे या मागणीवर अजूनही मनोज jarange patil हे ठाम आहेत. त्यांनी आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी देखील केली होती, मात्र ऐनवेळी माघार घेतली. त्यानंतर आता मनोज jarange patil हे आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. मनोज जरांगे यांनी तुळजापूरला जाऊन तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. त्यानंतर तुळजाभवानीच्या मंदिरातूनच jarange patil यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला आहे. तुळजाभवानीच्या मंदिरातूनच मनोज jarange patil यांनी मोठी घोषणा केली आहे. नेमके काय म्हणाले मनोज jarange patil, त्यांची घोषणा ही काय आहे हे आपण जाणून घेऊयात. यापुढचं आंदोलन हे मुंबई येथील आझाद मैदानावर होऊ शकतं असं jarange patil यांनी म्हटलं आहे. सरकार कुणाचंही असलं तरीही मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण घेणार. विधानसभा निवडणूक लढवण्याचा फॉर्म्युला जुळला नाही, नाहीतर सुपडा साफ केला असता असं मनोज jarange patil यांनी म्हटले आहे. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये मराठ्यांशिवाय सत्ता स्थापन होऊच शकत नाही. यावेळी मराठा समाजाने ओबीसी आमदार सुद्धा निवडून आणले आहेत. विधानसभा निवडणूक लढवण्याचा फॉर्म्युला जुळला नाही, नाहीतर सुपडा साफ केला असता. यापुढे आरक्षणासाठी आझाद मैदानावर सामूहिक उपोषण होऊ शकतं, आरक्षणाची चळवळ थांबणार नाही असं मनोज jarange patil यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा jarange patil उपोषण कर सुरू करण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.